आई आहे की तिनं तिचा पती वारल्यानंतर मुलांची कशी जडणघडण केली, तिला किती कष्ट झालं तरी पण तिनं न हारता आपल्या मुलांची जडणघडण केली, त्याच्याविषयी ती लिहिलेली कविता आहे. कवितेचं नाव आई. माझ्या आईच्या कष्टाला नसे दिन नसे रात, पायोडी शेतामंदी मन दडल घरात. कारण की घरात तिच्या मुलं असतात लहान, शेतामध्ये कष्ट करावं लागतं पण मन तिचं घरातच असतं. माझ्या आईच्या कष्टाला नसे दिन नसे रात, पायोडी शेतामंदी मन दडल घरात. कष्ट माझ्या मायेच्या हो पाचवीला पुंजलेलं, कष्ट माझ्या मायेच्या हो पाचवीला पुंजलेलं. गेला कुंकवाचा धनी लेन सौभाग्याचं गेलं. तिच्या लेकराच्या साठी, कुंकवाचा धनी गेलेला असताना तिनं काय कष्ट सहन केलं. तिच्या लेकराच्या साठी तिनं काळीज शिवलं, तिच्या लेकराच्या साठी तिनं काळीज शिवलं. त्यात दुःखाचं गाठोड तिनं बांधून ठेवलं. असा कसा रे विठ्ठला, देवाला विचारलाय, असा कसा रे विठ्ठला सांग निष्ठुर तू झाला, असा कसा रे विठ्ठला सांग निष्ठुर तू झाला. साऱ्या आभाळाचं दुःख तिच्या अंगणी पेरलं. म्हणून चार ओळी आईसाठी म्हणाव्याशा वाटतात. कसं फेडू तिज पांग, कसं होऊ उतराई, कसं फेडू तिज पांग, कसं होऊ उतराई. जन्मोजन्मी देवा तू रे मला हीच द्यावी आई, जन्मोजन्मी देवा तू रे मला हीच द्यावी आई. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या आई या कवितेवरून कविवर्य प्रशांतजी मोरे सरांच्या दोन ओळी. झाडामंदी झाड झाड पिंपळाचं झाड डेरेदार, समजा गोतामध्ये असे आई माझी थोर. यानंतर.